Hello everyone, welcome to OO Academy. पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या वेकन्सीज येणार आहेत त्या रिगार्डिंग जो GR आहे त्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. ऑनलाईन बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तसेच तुमचा जो सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि त्या बॅचच्या रिगार्डिंग जे काही ई बुक्स असतील, नोट्स असतील ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. सो हे सगळे फीचर्स जे असणार आहेत ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये पण अवेलेबल असणार आहेत. पण मेंटॉरशिप बॅचमध्ये दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ते मेंटॉर तुम्हाला हेल्प आणि गाईड करणार आहेत तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी, तसेच तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जे पण तुमचे वीक सब्जेक्ट आहेत ते इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील ते तुम्हाला हेल्प करणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा तुमच्या काही इन्क्वायरीज असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. तसेच पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आलेल्या वेकन्सीज बद्दल तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांना. सो त्या रिगार्डिंग पहा, जे फार्मसी ऑफिसर ही पोस्ट आहे त्या रिगार्डिंग देखील अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचचे फीचर सेमच असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तुमचा जो सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. आणि पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या काही वेकन्सीज येणार आहेत त्या रिगार्डिंग GR काय आहे. सो पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका जी आहे त्यामध्ये किती वेकन्सीज येणार आहेत या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण आता पाहूयात. सो बघा, हा जो GR आहे तो कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये पहा ही इन्फॉर्मेशन आलेली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये ग्रुप A, B, C आणि D यातले जे काही वेकंट पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग पहा, त्यामध्ये ग्रुप A चे जे काय आहेत 118 जे काय असणार आहेत ते पोस्ट वेकंट आहेत. ग्रुप B च्या असतील 76 पोस्ट आहेत आणि ग्रुप C च्या ज्या आहेत 1326 म्हणजे 1326 ज्या आहेत त्या जागा रिक्त आहेत आणि ग्रुप D च्या आहेत त्या 879 जागा ज्या आहेत त्या रिक्त असणार आहेत. सो या रिगार्डिंग जे काही नोटिफिकेशन आहे ती लवकरात लवकर प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर तुम्हाला आणि त्याच्या अंडर बघा तुम्हाला ANM, JNM, स्वच्छता निरीक्षक, MPW या सगळ्याच्या पोस्टसाठी वेकन्सीज येणार आहेत लवकरात लवकर. सो जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एवढ्या जागा ज्या आहेत त्या वेकंट आहेत आणि लवकरात लवकर नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही फॉर्म फिलअप करू शकणार आहात.
सो पहा, जे काही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये किती जागा वेकंट आहेत आणि कोणत्या नोटिफिकेशन येणार आहे या रिगार्डिंग कंप्लीट इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. सो पहा, ग्रुप डीच्या अंडर पहा ANM JNM असेल, MPW आणि स्वच्छता निरीक्षक या रिगार्डिंग ज्या काही आहेत ते वेकन्सीज येणार आहेत. सो त्या रिगार्डिंग ANM JNMचा सिलेबस काय असणार आहे किंवा तुम्हाला कशा पद्धतीने स्टडी प्रिपरेशन करावं लागणार आहे, टेक्निकल सब्जेक्ट रिगार्डिंग कोणते सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहेत, हे इन्फॉर्मेशन जी असणार आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जे प्रिव्हियस इयर तुमचे क्वेश्चन पेपर असणार आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुमचा जो सिलेबस असणार आहे तो कंप्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच परचेस करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. आणि पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या वॅकन्सी आल्या आहेत त्या रिगार्डिंग जी काही तुमची फॉर्म फिलिंगची लास्ट डेट आहे ती 11th of May इतकी असणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही फॉर्म फिलअप केले नसतील तर लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून घ्या. आणि त्यामध्ये ज्या काही पोस्ट आहेत जसं की ANM JNM असेल, स्वच्छता निरीक्षक असेल, MPW असेल किंवा औषध निर्माण अधिकारी असेल, सो या सगळ्या बॅचेस ज्या आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत आणि त्याचे फीचर्स पण सेम असणार आहे. जी पण बॅच तुम्ही परचेस कराल त्या रिगार्डिंग तुम्हाला त्याचे ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो त्या रिगार्डिंग जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तरीही तुम्ही 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you.